चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काळाचा तिसरा प्रकार म्हणजे टेन्सचा तिसरा प्रकार present perfect tense म्हणजेच पूर्ण वर्तमान काळ हे आपण आज बघणार आहोत. पण त्या अगोदर ज्यांनी आतापर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे किंवा जे नवीन आहेत त्यांनी ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन दाबून घ्या. तर बघा, present perfect tense म्हणजे पूर्ण वर्तमान काळ. बघा, हा जो टेन्स आहे ह्याच्यामध्ये जी क्रिया आहे ती पूर्ण झालेली असते. मागे आपण जे दोन काळ पाहिले म्हणजे सिम्पल present tense आणि प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, त्यामध्ये प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा हा जो काळ होता त्याच्यामध्ये क्रिया चालू होती, पण या ठिकाणी क्रिया ही झालेली आहे. तर बघा, या काळाचा नियम काय आहे म्हणजे प प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा नियम आहे सब्जेक्ट प्लस have किंवा has plus V three plus object. तर बघा, नियम जर तुम्हाला समजला नसेल तर आपण मराठीमध्ये बघून घेऊया. एस म्हणजे कर्ता, have has त्यानंतर वापरायचं आहे आपल्याला या ठिकाणी. तर have has हे काय आहे तर सहाय्यकारी क्रियापदे आहेत. आता हॅव कधी वापरायचं आणि हॅज कधी वापरायचं ते आपण पुढे पाहणार आहोत. त्या अगोदर आपण पाहूया plus V three. V three म्हणजे काय तर व्ही म्हणजे क्रियापद, वर्ब, आणि तिसरं रूप त्याचं घ्यायचं आहे आपल्याला. क्रियापदाचं तिसरं रूप आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. व्ही थ्री म्हणजे क्रियापदाचे तिसरे रूप आणि प्लस ऑब्जेक्ट, ओ म्हणजे ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट म्हणजे काय तर आपला जो कर्म असतो तो म्हणजे ऑब्जेक्ट. तर बघा, या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ही, शी, इट हे तृतीय पुरुषी सर्वनाम आहेत. आता तृतीय पुरुषी सर्वनामामध्ये आपल्याला काय करायचं आहे की नियमामध्ये जेव्हा आपण हॅव आणि हॅज वापरत असतो त्यावेळेस तृतीय पुरुषी सर्वनाम असेल तर आपल्याला या ठिकाणी हॅज वापरायचं आहे आणि बाकीच्या सर्व कर्त्यांपुढे आपल्याला या ठिकाणी हॅवचा वापर करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, एवढं तुम्हाला लक्षात आलेलं असेल. आता ह्या नियमावरून आपण काय बघणार आहोत तर उदाहरणं बघणार आहोत. पण त्या अगोदर व्ही थ्री म्हणजे काय ते आपण समजून घेऊया. तर बघा, व्ही म्हणजे क्रियापद आणि क्रियापदाचे किती रूपं असतात तर पाच रूपं असतात. समजा या ठिकाणी आपण लिहिणे हा क्रियापद पाहूया. तर क्रिया लिहिणे हा जो क्रियापद आहे त्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो राईट. तर राईट हा त्याचा मूळ रूप आहे, हा पहिला रूप आहे. हा जो आहे रॉट हा दुसरा रूप आहे, रिटन हा तिसरा रूप आहे, राईट्स म्हणजे ई एस किंवा एस प्रत्यय जेव्हा लागतो तो चौथा रूप असतो आणि रायटिंग म्हणजे I N G जेव्हा प्रत्यय लागतो त्या ठिकाणी हा पाचवा रूप असतो. क्रियापदाचे पाच रूप असतात. तर आपल्याला या ठिकाणी present perfect tense बनवत असताना म्हणजे पूर्ण वर्तमान काळ बनवत असताना आपल्याला क्रियापदाचे तिसरे रूप वापरायचे असते.
हे या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. तर बघा, उदाहरण आपण या ठिकाणी बघूया. तर आपण या ठिकाणी पहिला जो कर्ता घेतलेला आहे तो आय आहे. आता प्रत्येक ठिकाणी किंवा प्रत्येक नियमामध्ये आणि प्रत्येक टेन्स पाहताना आपण राईट हा क्रियापदच आपण या ठिकाणी घेतलेला आहे. मग आपण आजसुद्धा राईट हा क्रियापद या ठिकाणी बघणार आहोत. बघा, आयच्या पुढे आय हा प्रथम पुरुषी आहे, म्हणजे तो तृतीय पुरुषी सर्वनाम नाही आहे. मग आयच्या पुढे आपल्याला काय वापरायचं आहे तर हॅव वापरायचं आहे. I have. क्रियापदाचे तिसरे रूप म्हणजे रिटन. मग आपल्याला या ठिकाणी रिटन घ्यायचं आहे. I have written a letter. A letter काय आहे आपला, तर आपला कर्म आहे a letter. I have written a letter म्हणजे मी पत्र लिहिले आहे. बघा, पत्र लिहिण्याची जी क्रिया आहे ती या ठिकाणी पूर्ण झालेली आहे, म्हणून या टेन्सचं नाव आहे present perfect tense. म्हणजे हा जो काळ आहे तो वर्तमान काळच आहे, पण जी क्रिया आहे ती पूर्ण या ठिकाणी झालेली आहे, हे समजणे खूप महत्त्वाचे आहे. कर्ता आपण घेऊया यू. यूच्या पुढे काय लागणार तर हॅव हे सहाय्यकारी क्रियापद या ठिकाणी लागणार आहे. You have written a letter. क्रियापदाचे तिसरे रूप आपण वापरले आणि या ठिकाणी आपला कर्म घेतलेला आहे. आता जर तृतीय पुरुषी सर्वनाम असेल तर आपण काय घेणार आहोत या ठिकाणी, तर हॅज घेणार आहोत. He has written a letter. त्याच पद्धतीने जर शी असेल तर she has written a letter, किंवा इट असेल तरी आपण या ठिकाणी it has written a letter असे घेतले असते. आता आपण या ठिकाणी जो कर्ता घेतलेला आहे तो अनेकवचनी कर्ता आपण घेतलेला आहे. वी म्हणजे आम्ही, तर वीच्या पुढे सुद्धा आपल्याला काय लावायचं आहे, सहाय्यकारी क्रियापद कोणतं वापरायचं आहे तर हॅव हे क्रियापद वापरायचं आहे. We have written a letter. तर बघा, आज आपण जो काळ पाहिलेला आहे त्याचं नाव आहे present perfect tense. नियम पण या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे, वाटल्यास तर तुम्ही या नियमाचा स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता आणि नियमावरून तुम्ही प्रेझेंट परफेक्ट टेन्सची वाक्य या ठिकाणी बनवू शकता. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याचा चौथा प्रकार पाहणार आहोत, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्यूअस टेन्स. हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.